तर मित्रांनो आता गाडी वगैरे तर झालेली भरून, पेपर वगैरे भेटलेत, पाहू शकताय. आणि गाडी वगैरे बांधलेली आता, बघू शकताय कसं काय गाडी वगैरे बांधली काय. पूर्णपणे गाडी वगैरे तर झालेली पॅक, पाहू शकताय मित्रांनो. तर आता आपण निघालेलो होतो आता गावाकडे परत अहमदाबादवरनं. तर निघूयात आता परत. पैलवान बघा, टाईट पैलवान आहे एकदम. तर करूयात आंघोळ बिंघोळ, आंघोळ झाली की निघूयात. तर मित्रांनो आपण आता पोहोचलेलो आपण आता पोहोचलो कडीच्या पुढं.
शेत चिमण तोंड कुठं दिसलं नाही, रोब हाणायचं.
कडीहून आपल्याला जायचं अहमदाबादला साईडला. गाडी वगैरे भरून निघाली, आता आपण थांबून जेवायला वगैरे, जेवण वगैरे करूयात. जेवण तर काय अजून आलं नाही, आता जेवण आलं की जेवायचं. पाहू शकताय आपली गाडी वगैरे तिकडे लावली रस्त्याला. तर निघूयात आता जेवण वगैरे करून इथून. गुजरात स्पेशल डाळ भाटी मित्रांनो, डाळ बघा पिसाळलेलं जनावर. हाय मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेत पद्धतशीर. स्पेशल गुजरातची डाळ बाटी खाल्लेली आता. डाळ बाटी वगैरे खाऊन निघालेलो आता. डायरेक्ट आपल्याला जायचंय म्हैसूर. डायरेक्ट गुजरात, महाराष्ट्र आणि कर्नाटक तीन राज्याचा माल आहे आपला. आता बघूया जायला किती दिवस लागतात काय. ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा कंटिन्यू. काय मित्रांनो, आता वाजले तर 7 बरोबर. पूर्ण 3 तासाचा स्ट्रगल करून आता जाममधून आम्ही बाहेर निघलेलो खेडा रोडला. अहमदाबाद सिटी वगैरे पूर्ण वगैरे पास झालेली आहे. निघालो आपण आता म्हैसूरच्या दिशेने. बघूयात आता म्हैसूरला जायला किती वाजतात काय. 2-3 दिवस तर आरामशीर लागणारच आपल्याला. पहिलाच ब्लॉग आहे आपला, एवढे लांबचा रूट आहे, डायरेक्ट बँगलोर ते कर्नाटक, सॉरी अहमदाबाद ते कर्नाटक. बघूयात आता कसं होतंय काय सफर. ब्लॉगला कंटिन्यू राहा.
हाय मित्रांनो, तर आता वाजले तर 8 आणि आता आपण पोहोचलो आहोत आता खेड्याला. बघू शकताय, आता आपण थांबलो, चहा वगैरे घ्यायचा आहे जरा, चहा वगैरे घेऊन निघूया तिथून, जेवण वगैरे करूयात पुढे गेल्यानंतर बडोद्याला 10-11 वाजता. पाहू शकताय मित्रांनो, इकडल्या हॉटेलची फॅसिलिटी वगैरे बघू शकताय. खाली पूर्ण पार्किंगला सुद्धा ब्लॉक आहे इथं. आणि आपल्याकडले हॉटेल कसे आणि इकडले हॉटेल कसे आहेत बघू शकताय. किती क्लीन हॉटेल आहे. हॉटेलचं पार्किंग इतकं क्लीन आहे म्हणजे हॉटेल किती क्लीन असेल. ही गुजरातची फॅसिलिटी. घेऊयात मित्रांनो आता इथं चहा वगैरे आणि मग निघूयात आपण आता इथून चहा वगैरे घेऊन. सोन्या पुसतोय काचा वगैरे. ही आपली गाडी.
खिडकीच लागली बघ.
काय लागली?
खिडकीच लागली गाडी.
तिरकी चावं लागते. तर मित्रांनो, आता चहा वगैरे तर घेतलेला आहे.
त्यांना बिल किती येत असेल?
कशाचं?
सरासरी एवढं लाईट
<laughs>
काही घेऊन पडत असते.
मग काय सोपं आहे काय कार्यक्रम.
काय मित्रांनो.
तर मित्रांनो, आता वाजले तर 11 आणि आपण आलो बडोद्याच्या पुढं जेवायला. जेवायला थांबलो, पाहू शकताय हॉटेल, टॉपचं हॉटेल आहे तिकडं. सोन्या कुठे गेला? जेवण वगैरे करूयात. बघूयात मग किती वेळ होतोय, काय उशीर होतोय काय जायला, आणखीन जाम वगैरे लागतंय काय. दुसरे तर सांगितलं बरोजला खूप जाम वगैरे लागतंय म्हणून, अजून काय आपल्याला लागलं नाही. बरोज पण लांब आहे, पण बघूयात आता जाम वगैरे लागतंय काय होतंय काय नाही, गेलो समजन. रस्ता भयंकर फुटलाय, 6 लाईन रोड आहे पण लय फुटलाय अफाट. बघूयात मित्रांनो आता मग पुढचा सफर कसा होत आहे ते.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले तर 6:30 वाजले तर आणि आपण आहोत आता पूर्ण अर्ध्या सापुताऱ्याच्या घाटामध्ये. पाहू शकताय नजारा वगैरे कसं काय, लय भारी नजारा आहे एकदम. पाणी वगैरे हे नादखुळा लोकेशन आहे एकदम, पाहू शकताय. बघू शकता मित्रांनो कसं काय लोकेशन आहे. ही आपल्यासोबत होती रात्रीपासून गाडी, आता ती गेलेली पुढं आपण थांबल्यामुळं. मित्रांनो पाहू शकताय आभाळ खाली ना, आपण आभाळाच्या पण वर इथं सापुताऱ्याचा मेन घाट आहे ह्यो. या अंगावर पाहू शकताय पूर्ण आभाळ खाली आहे. आपण आभाळाच्या एकदम वर इथं.
आज गाणं वर तोंड केलं की कार हवा आली का?
एकदम खतरनाक घाट आहे.
हा. राम राम.
हा हा, कस काय यशी आली आता. बघा मित्रांनो, माणसं कुठं राहते. मित्रांनो, आता वाजलेत बरोबर 8 आणि आपण 6 वाजता घाट चढायला लागलो होतो. कंप्लीट 30 किलोमीटरचा घाट चढायला आपल्याला 2 तास लागलेत पूर्ण. बघूयात आता सापुतारावर गेल्यानंतर. पुढं तुला दुःख असेल बुवा.
कस काय?
हा, पाहू शकता मित्रांनो, 100 मीटरचा बी दिसेना गेलाय, पूर्ण धुकं पडलेलं आहे. इकडे बघू शकताय सर, पांढरच झालंय. जसं का आपण जो आबाळाच्या वर इथं नादखुळा वातावरण आहे सगळं. सकाळच्या बरोबर आता वाजून 8 वाजून 1 मिनिट झालाय, तरी पण एवढं धुकं आहे, पाहू शकताय.
रोड. म्हणजे हा.
हाय मित्रांनो, आता आपण आलो आळे फाट्याच्या पाठीमागं.
डोंगर बघा मला आता.
डोंगर बघा कस काय कोरलाय, डोंगराच्या मधून रस्ता काढलाय.
पाहू शकताय कसं काय खतरनाक घाट आहे.